सध्या आंब्याचं सीझन सुरू आहे, त्याच्यामुळं आज आपण मँगो आईस्क्रीम बनवणार आहोत, तेही साध्या पद्धतीनं, अगदी सोप्या पद्धतीनं झटपट बनवता येईल असं. मी फ्रेश क्रीम घेतली आहे. फ्रेश क्रीम बाजारात कुठेही मिळते सहज. फ्रेश क्रीमला वापरण्याच्या आधी फ्रीजमध्ये दोन तास ठेवा किंवा फ्रीझरमध्ये एक तासभर ठेवा. आता आपण ब्लेंडरनी छान ब्लेंड करून घेऊया. हे पहा, मस्त छान ब्लेंड झाली आहे. आता मी एका आंब्याचा पल्प काढून घेतला आहे. आंबा कट करून मिक्सरला त्याची प्युरी करून घेतली आहे एक वाटीभर. आणि त्याच्यानंतर हे मिल्कमेड आहे, कंडेन्स मिल्क. जेवढं आपण प्युरी घेतली त्याच्या अर्धा आपण कंडेन्स मिल्क घेतला आहे. तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल किंवा तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही दुधाला एक अर्धा लिटर दुधाला घट्ट होईपर्यंत गॅसवर उकळून घ्या. त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाका आणि त्याचं मिश्रण तुम्ही आईस्क्रीममध्ये टाकून घेऊ शकता. हे पहा, पाच ते सात मिनटं छान बीट करून घ्यायचे. अगदी क्रीमी टेक्स्चर आलं आहे, जसं मार्केटमध्ये मँगो आईस्क्रीम मिळते त्याच प्रकारे एकदम स्मूथ असं आईस्क्रीम बनतं आपलं. आता एका एअरटाईट कंटेनरमध्ये आपण टाकून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये छोटे छोटे आंब्याचे काप टाकून घेऊ. हे पहा, दिसायला एक खूप छान दिसतं. आता आपण एक रात्रभर ठेवून घेऊ फ्रीझरमध्ये किंवा पाच ते सात तास ठेवलं तरी चालेल. मी रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. हे पाहू शकता, अगदी छान क्रीमी असा आईस्क्रीम तयार झालेला आहे, फक्त तीन साहित्यामध्ये झटपट मार्केटसारखं. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पाहू शकता, अगदी छान मस्त झालेलं आहे. आता आपण थोडेसे आंब्याचे फोडी टाकून त्याला छान डेकोरेशन करून घेऊया. Thank you.